महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सुमारे एकतीस ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यात भारतीय युवा मोर्चाचे आकाश परदेशी यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात सुमारे अडीचशे ते तीनशे रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजानन रामपाळकर यासह भारतीय युवा मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे नेते आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या जोपासनेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी प्रदेश कार्यालय कार्यालयाच्या सूचनेप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. धुळे शहर शहरात धुळे शहराचे आमदार अनुप भैया आणि महानगराचे अध्यक्ष गजेंद्र सेठ या दोघांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शहरात वीस ते एकवीस ठिकाणी रक्तदान होत आहे आणि इथं स्वस्तिक टाकीच्या प्रांगणात युवा नेते आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी आणि त्यांचे मित्रमंडळ त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रक्तदान होत आहे. म्हणून आकाश परदेशी आणि त्यांच्या मित्रांचे सर्वांना माझं अभिनंदन आणि आभार.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने एकतीस ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन झालेले आणि अतिशय उत्साहात आता दुपारचे दीड वाजलेले, तुम्ही बघा सगळेजण, म्हणजे जो उत्साह आहे धुळे शहरामध्ये, माझ्या हिशोबाने महाराष्ट्रात एवढा उत्साह धुळे शहरा एवढा कुठंच नसेल. आणि धुळे शहर हे महाराष्ट्रात नक्कीच रक्तदानात अव्वल येणार आहे लोकसंख्येच्या मानाने. आणि त्यात आमचा युवा नेता, आमचा युवा मित्र आकाश परदेशी, त्याने जे नियोजन केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. आता दोनशे प्लस या रक्तदानाचे रक्तदान झालेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे संध्याकाळपर्यंत पाचशेच्या जवळपास तो पण जाईल. त्यामुळं निश्चितच धुळे शहरात जे बक्षीस मिळणार आहे, जो सत्कार होणार आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते व प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते, तो आकाशचा होईल अशी मला निश्चित खात्री आहे. आणि समजा काही कमी जास्त समजा कोणाचं झालं, एक नंबर कोणाचा बी आला, तर मी आणि आदरणीय आमचे नेते बाबासाहेब, आमदार साहेब, आम्ही फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की पूर्ण एकतीसच्या एकतीस ज्या आयोजक आहेत त्या सगळ्यांचा सत्कार करावा म्हणून आमचा तो प्रयत्न असणार आहे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात युवा मोर्चाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. युवा मोर्चाचे सर्व स पदाधिकारी व आमचे सर्व मित्रपरिवार यांच्या माध्यमातून साडेतीनशे चारशे बॉटलचं नियोजन आम्ही रक्तदान शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे.